ते बोलतो तुम्ही मी बरोबर बोललो का ना? ओके.
निमनगर हे ऐका ना, झेंडा झेंडा दिसला पाहिजे. असून माझा कोणी तिथं दलित असून म्हणून
विचार
हां.
कोणी वापर हे म्हणत नाही, ऐकत नाही कोणी.
बर.
हा बघा, 20 टोकाचा पाईप टाकलेला नाही फक्त हे.
हां.
मग ह्याचं जाताला करू काम आहे हे करायचं.
नळाला पाणी येते का?
नळाला पाणी येत नाही आमच्या गा खडूळ पाणी तर ए पोरं ये बोलायला दादा.
या ठिकाणी आपण पाहताय की या ठिकाणी जो मागासवर्गीय सदस्य म्हणजे SCमधला जो सदस्य निवडून आलेला आहे आणि त्याच्या दारापुढची अवस्था याप्रमाणे आपण पाहतोय की काय समस्या आपली?
माझी समस्या, माझ्या दारातून पाणी जात नाही.
हां, दारातून पाणी जात नाही. आणि तुम्ही सदस्य आहेत ना, मग बैठकीला तुम्ही मुद्दे मांडत नाहीत का?
मुद्दे मांडले तर आम्ही 4 महिने झाल्यात मुद्दे मांडतोय मी.
कोण ऐकत नाही?
कुणीच ऐकत नाही, ग्रामसेवक ऐकत नाही, सरपंच ऐकत नाही.
या ठिकाणी यांची शोकांतिका आहे की मी जनतेतून निवडून आला असतानाही एक मागासवर्गीय सदस्य असल्यामुळं माझं सरपंचही ऐकत नाही आणि ग्रामसेवकही ऐकत नाही.
हो.
हीच ती शोकांतिका आहे. भारतीय संविधानानं यांना जो अधिकार दिला आहे, ह्या अधिकारावर गदा आणण्याचा प्रयत्न गावातील सरपंच आणि ग्रामसेवक करतात असं यांचं म्हणणं आहे.
हा, 20 फुटाचा पाईप टाकून दिलेला आहे मला फक्त मी. साहेब बघतात ना तुम्ही?
नाही.
तुम्ही बोला आता.
ठीक आहे, दाखवा, हे दाखवा.
ग्रामस्थ आहेत ना, ग्रामस्थ बी, ग्रामस्थाला घ्या ना. त्यांना घ्या, ग्रामस्थाला घ्या.
काय समस्या आहेत आपल्या?
आमच्या समस्या तिथं साठेनगरमधील एक आमचं सभा मंडप आहे इथं समाजाचं.
हां हां.
त्यामध्ये आता 1 तारखेला आमचा साठे जयंतीचा कार्यक्रम आहे.
साठे जयंती म्हणजे अण्णाभाऊ साठे, लोकशाहीर अण्णाभाऊ.
हा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती.
हां हां.
त्याच्यामुळे आम्ही इथं एक 2-3 ट्रिप मुरमाच्या टाका ह्याची वारंवार तक्रार त्यांना देत आहोत.
हां.
संपूर्ण गावामध्ये त्यांनी ते वाळू गोटाचं परमिशन ह्यांच्याकडे कुठलंही नसताना तिथला तळ्यामधला वाळू गोटा उपसा करून संपूर्ण गावामध्ये टाकलेला आहे. आणि आमच्या जाणीवपूर्वक साठेनगरमध्ये इथं 2-3
म्हणजे आपलं असं म्हणायचं की दलित असल्यामुळं जाणीवपूर्वक या ठिकाणी
जाणीवपूर्वक टाळून इथं टाकलेलं नाही.
कधी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती कधी आहे?
इथं आम्ही 1 ऑगस्टला इथं एक साजरी करीत असतो.
हां, आणि तुमच्या जी समस्या आहेत की बाबा जयंतीच्या अगोदर या ठिकाणी उठण्या बसण्यासाठी व्यवस्था होईल.
हां. हो हां.
Okay, thank you.
वाजलं तर.
Start.
नमस्कार, मी जे तर सादेक शेख, लऊळ नंबर 1 हे वार्ड क्रमांक 5. वार्ड क्रमांक 5 मध्ये जे तर खूप समस्या आहे आणि हे जे तर रस्ता हे मेन रस्ता आहे. इथून जे तर बस स्टॉपपासून इथं जे तर काही जे तर ठिकाण समोर जर बघितलं आपण जे तर मदिना मस्जिद आहे आणि मस्जिदमध्ये जाण्यासाठी जे तर मेन रस्ता आहे, तर ह्या रस्त्याने जे तर इतर समाज इतर जनतेला जे तर खूप त्रास सहन करावा लागेल आणि नमाज पडण्यासाठी लोकांना जे जावं लागतंय, नमाज पडण्यासाठी जे लोकांना जावं लागतंय त्यांना जे तर खूप त्रास जे तर सहन करावा लागेल.
सादेभाई, आपण एवढं बोलताय, पण हे जी समस्या निर्माण झाली आहेत, पण त्या ग्रामपंचायतीला तुम्ही काही दिले का निवेदन वगैरे?
खूप वेळा अर्ज दिला, खूप वेळा तक्रार दिला, गल्लीमधले जे तर खूप लोकांचे जे तर ह्याच्यावर सही बी दिले, तरी ग्रामपंचायतचा आम्हाला काही ह्याच्यावर जे तर रिस्पॉन्स काही भेटलेला नाही. आणि जाणीवपूर्वक जे तर ग्रामपंचायत या वार्डाकडे म्हणा किंवा इकडे जे तर समाज म्हणा दुर्लक्ष करीत आहे.
का बरं दुर्लक्ष करते?
ते का म्हणत दुर्लक्ष करतात ते त्यांच्या त्यांना माहिती. पण जे तर काही जे तर कामात जे तर आम्हाला हे दिसून येत आहे की ग्रामपंचायत आमच्यावर जे तर जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत आहे.
म्हणजे असं वाटतं की तुम्हाला की जातीवाद होतोय म्हणून इथं?
जातीवाद हे आम्ही बोलू शकत नाही, पण त्यांच्या मनाने ते काय विचार करतात हे आम्हाला माहित नाही.
ठीक आहे. आपल्या प्रत्येक ग्रामपंचायतला वित्त आयोग येतो, वित्त आयोग म्हणजे 14
14-15 वित्त आयोग हा, त्यांचे पैसे त्यांचे ते त्यांना माहिती.
येतो, त्याचे पैसे जातात कुठं?
ते 14-15 वित्त आयोगमधून जे तर आमच्या गल्लीमध्ये काही जे तर काम केलेलं नाही. हा,
त्यांना जा विचार ना तुम्ही ग्रामपंचायत किंवा सरपंच असेल किंवा ग्रामसेवक असेल?
सरपंचाला जे तर उपसरपंच असो, सरपंच असो किंवा आम्ही जे तर ग्रामसेवक असो, त्यांना जे तर खूप वेळा अर्ज दिले, खूप वेळा जे तर निवेदन दिले, त्यांच्या जे तर आम्हाला काही त्यांच्यातून रिस्पॉन्स भेटलेला नाही.
धन्यवाद. या ठिकाणी एक ग्रामस्थ आहेत, सादेक नावाचं त्यांचं नाव आहे. त्यांची अशी तक्रार आहे की बाबा अनेक वेळा ग्रामपंचायतीला तक्रार करूनही की आम्ही या ठिकाणी अल्पसंख्याक मुसलमान असल्यामुळं की जाणून बुजून आमच्यावर या ठिकाणी अन्याय होतो. ND Maharashtra news Beed. या ठिकाणी आपण पाहताय की या ठिकाणी जो मागासवर्गीय सदस्य म्हणजे SCमधला जो सदस्य निवडून आलेला आहे आणि त्याच्या दारापुढची अवस्था याप्रमाणे आपण पाहतोय की काय समस्या आपली?
माझी समस्या, माझ्या दारातून पाणी जात नाही.
हां, दारातून पाणी जात नाही. तुम्ही सदस्य आहेत ना, मग बैठकीला तुम्ही मुद्दे मांडत नाहीत का?
मुद्दे मांडले तर आम्ही 4 महिने झाले मुद्दे मांडतोय.
कोण ऐकत नाही?
कुणीच ऐकत नाही, ग्रामसेवक ऐकत नाही, सरपंच ऐकत नाही.
या ठिकाणी यांची शोकांतिका आहे की मी जनतेतून निवडून आला असतानाही एक मागासवर्गीय सदस्य असल्यामुळे माझं सरपंचही ऐकत नाही आणि ग्रामसेवकही ऐकत नाही. हीच ती शोकांतिका आहे. भारतीय संविधानानं यांना जो अधिकार दिला आहे, ह्या अधिकारावर गदा आणण्याचा प्रयत्न गावातील सरपंच आणि ग्रामसेवक करतात असं यांचं म्हणणं आहे.
20 फुटाचा पाईप टाकून दिलेला आहे मला फक्त. साहेब, बघता ना तुम्ही? तुम्ही बोला आता.
नमस्कार, ND Maharashtra न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहतात ND Maharashtra news. मी आहे बीड जिल्ह्यातील आणि माजलगाव तालुक्यातील लऊळ क्रमांक 1 या ठिकाणी. आपण पाहताय या ठिकाणी लऊळ क्रमांक 1 असा या ठिकाणी अंगणवाडीला नंबर पडलेला आहे. या ठिकाणी अंगणवाडी आहे, परंतु अंगणवाडीच्या अवतीभोवतीला आपण पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून की लहान लहान बालकं असताना बालकाला येण्याजाण्यासाठी या ठिकाणी रस्ता नाही आहे. आपण या बाजूने बघतोय, आपण या बाजूने बी एक चिखलमय या ठिकाणी वातावरण झाले. अंगणवाडी या ठिकाणी भरती, बरेचसे या ठिकाणी विद्यार्थ्यांची संख्या आहे. वारंवार या ठिकाणी माझ्यासोबत एक इथल्या कर्मचारी आहेत. ताई, काय नाव आपलं?
माझं गवळण रामकृष्ण राऊत, अंगणवाडी क्रमांक 3, लऊळ नंबर 1.
लऊळ नंबर 1. कोणत्या पदावर कार्य करता आपण?
मी कार्यकर्ते म्हणून.
आपण कार्यकर्ते म्हणून काय समस्या आपली या ठिकाणी?
समस्या म्हणजे ते 2-3 वेळेस मी अर्ज दिलेले आहे ग्रामपंचायतला, पण त्यांनी आज करू उद्या
नाही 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 नाही, अर्ज दिलेत तुम्ही, नेमकं कशासाठी दिलेत, काय अडचण म्हणून सांगा मला.
हा, हे मुलांना चालता येत नाही, चिखल आहे सगळा, घाण आहे, जनावर इथं बांधले जाते, त्यांचं शेणापासून संसर्गजन्य आजार होण्याची शक्यता आहे. आणि
प्रार्थना घेता येत नाही, जनगण म्हणताना बी.
आणि नंतर या साईडला मुलांना शौचालय सुद्धा बसून तिथं घाण केली जाते. मुलं सुद्धा बसतात आणि शहाणी माणसं सुद्धा शौचालय इथं बसून जाते, त्यामुळे मुलांच्या आरोग्यास धोका होण्याची शक्यता आहे.
काय मागणी काय तुमची?
मागणी काय नाही माझी, इथं फक्त तारेचं कुंपण लावून द्यावं आणि मुलांना खेळायला चांगले दगडगोट्याचं अगर हे दगडगोट्याचं गच्ची गच्ची करून द्यावं. त्यांच्या परीनं काय जे समस्या सोडण्यात येईल त्यांनी सोडवावी.
या ठिकाणी मेंबर कोण? हां, मेंबर, नाव सांगा.
मी ग्रामपंचायत सदस्य भाऊसाहेब गडसिंग.
काय अडचण आपली की तुम्ही या
अडचण माझी आज मुलाला जनगण म्हणता सुद्धा येत नाही इथं.
बरं, जनावर म्हणता येत नाही, परंतु या ठिकाणी ती व्यवस्था जी करायला पाहिजे होती.
हा. हे अतिक्रमण मी हटवा अंगण प्रश्न.
आणि तुम्ही ग्रामपंचायत प्युअर ब्लॉक टाकण्यासाठी मागणी केली आहे का?
हा, मागणी केलेली आहे आम्ही.
मागणी-
निधी आलेला आहे पण ह्याचं काम झालेलं नाही.
बरं.
खाणारे खाल्लेत, आम्हाला काय माहित नाही, त्याचं बिल कुणी खाल्लंय आम्हाला माहित नाही, पण आम्हाला हे अतिक्रमण हटवावं अशी मागणी आहे.
आपण एक गावकरी आहेत का?
हो.
काय मागणी आपली या परिस्थितीमध्ये?
नाही, जर साधारणतः परिस्थिती बघितली, तुम्ही बघतात, आम्ही बघतो, ही परिस्थिती अतिशय संवेदनशील आहे.
हा.
ज्या लहान मुलांना इथं येताही येत नाही आणि इथले सगळे जे आहेत.
अपेक्षा काय ग्रामपंचायत, अपेक्षा काय तुमची?
ऐका ना, त्या अपेक्षा सांगतो मी तुम्हाला. हे जे मुलं आहेत त्यांच्या सगळ्या माता भगिनी सगळ्या शेतामध्ये काम करतात, त्यांचे लेकरं इथं राहतात आणि त्यांना स्वतः येतात, त्यांना यायला रस्ता आहे का, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. अपेक्षा हीच आहे की
आपली काय अपेक्षा आहे?
यांची मुलं
काहीच नाही अपेक्षा, म्हणजे आमची मुलं येतात, रस्ताच नाही इकडून.
निधी आलेला आहे ते
ग्रामपंचायतला काही तुम्ही ग्रामपंचायतला काय बोलणं केले का की रस्त्याचे प्युअर ब्लॉक टाका,
हं?
अर्ज दिलेले आहेत ना.
जो दलित वस्तीला?
वारंवार
ठीक आहे, आपण एक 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 मिनिट, आता मागासवर्गीय
सर. ऐका ना. अंगणवाडीसाठी निधी आलेला आहे आमच्या ह्या दोन मध्ये, त्याचं काम झालेलं नाही. खाणारे खाले आलाय पण काम केलंय का नाही काय, पण निधी झालेला आहे मंजूर.
ठीक आहे, माझ्याकडे सामाजिक समाजसेवक आहेत आपले गोरख टाकणकार साहेब. हे प्रत्येक ठिकाणी आपण बघतोय की तालुक्याभरामध्ये फक्त हे लवळचा हा प्रश्न नाही आहे की तालुक्याभरामध्ये ज्या ठिकाणी मागासवर्गीय वस्ती असेल तिथं काम करण्यास कुठेतरी काळा डोळा होतो, याचं नेमकं कारण काय?
आज माजलगाव तालुक्यामध्ये प्रत्यक्ष अप्रत्यक्ष प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये दलित वस्ती आणि दलित वस्तीत असलेली अंगणवाडी यांना प्रत्येक वेळेस निधी आल्या असतो, परंतु ग्रामपंचायत मागासवर्गीय दलित वस्तीचा मागासवर्गीय दलित वस्तीचा प्रत्येक वेळेस निधी आलेला असतो.
लक्ष देऊ शकत नाही कोणी.
तो निधी स्थानिकचे ग्रामपंचायतचे जे सरपंच उपसरपंच असतात हा त्याचा उपभोग करून घेतात व दलित वस्तीच्या कुठल्याही रोड असेल, समाज मंदिर असेल किंवा अंगणवाडी असेल, कुठल्याही प्रकरणामध्ये दलित वस्तीकडं डोळा कान डोळा करूनच तो निधी इतर वस्तीमध्ये हलवून त्याचा दुरुपयोग करून दलित वस्तीला नको त्या घाणीच्या साम्राज्यामध्ये
ठीक आहे, दलित वस्तीला डावलून हा निधी एक दुसरीकडे वळवला जातोय असंच या ठिकाणी सामाजिक कार्यकर्त्याचं म्हणणं आहे. आपल्याला वित्त आयोग माहिती ना, 13वा असेल, 14 असेल, 15 असेल.
15 वित्त आयोग.
आता वित्त आयोगातून मला तर माहिती भेटते, आता तुमच्या माहितीवरून सांगतो की तुम्ही सजग असले पाहिजे, भारतीय नागरिक हा सजग असला पाहिजे, ग्रामपंचायतीला तुम्ही प्रश्न विचारले पाहिजे, ग्रामसभा तुमच्यासाठी ऐकून घेण्यासाठी ग्रामसभा असते, मेंबर तर असतात. आता मेंबर तुम्हाला का डावलं जाते?
माझे ऐका ना, ह्या माझ्या दोन मध्ये वार्डामध्ये जी आहे अवस्था माझी ही लेकराची, आज त्यांना प्रार्थना घेताना सुद्धा उभा राहता येत नाही.
ठीक आहे. हां.
माझं म्हणणं काय, मुरुम टाकून गटूचं सुद्धा बांधकाम निधी दिलेला आहे शासनानं, अंगणवाडीला निधी दिलेला आहे.
नाही नाही, ठीक आहे, पण तुम्ही त्यांच्याकडे बोलणी करत नाही, तुमचे मासिक सभेमध्ये तुम्ही बोलत नाहीत का?
मी बोललोय, मासिक सभेमध्ये बोललोय.
या ठिकाणी बघा, दुर्दैवाची गोष्ट आहे, या ठिकाणी दुर्दैवाची गोष्ट आहे, जिथं जिथं दलित उमेदवार असेल, दलित जिथला सदस्य असेल, तो कितीही जरी गळा फोडून ओरडला त्याचं म्हणणं ऐकून घेण्याची तयारी सरपंच असतील किंवा ग्रामसेवक असतील यांच्या माध्यमातून होत नाही.
अंगणवाडीचा निधी काय होत नाही.
अशी शोकांतिका या ठिकाणी गडसिंग भाऊसाहेब यांनी त्या ठिकाणी होते. ND Maharashtra news, Beed. Thank you.